शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत जुलै महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करायची जेणेकरून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळून आपला शंभर टक्के फायदा होईल. शेतकरी मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये जुलै महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड केल्यास भरघोस उत्पन्न मिळेल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, आज आपण पाच पीक घेऊन आलेलो आहोत. तर त्या पाच पिकापैकी तुम्ही कोणतेही एक पीक लागवड करून शंभर टक्के तुमचा फायदा करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्र हो, यामध्ये आपण पहिले पीक घेतलेले आहे मिरची पीक. तर शेतकरी मित्र हो, या मिरची पिकाला पाण्याचा निचरा होणारी जमीन हवी आहे, म्हणजे डोंगर उतारी म्हणजे मुरमाड, हलकी, मध्यम काळी कसदार असे असेल तर चालेल. तर यामध्ये पहिले पीक झाले मिरची आणि दुसरे पीक काकडी. हे काकडी आपण काकडी पाच बाय दीड फुटावर हे लागवड करू शकता. तर या काकडी पीक हे तुम्ही लागवड करून याचे भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर हे काकडी आपली लागवड केल्यापासून पंचेचाळीस दिवसाला हार्वेस्टिंगला येईल. तर हे झाले दुसरे पीक. तर तिसरे पीक tomato पीक. तर शेतकरी मित्र हो, जुलै महिन्यामध्ये tomato लागवड करा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. तर शेतकरी मित्र हो, आणखी जास्त करून तेवढी tomato लागवड झालेली नाही, झालेली आहे पण जास्त प्रमाणात नाही. तर तुम्हीही यावर्षी लागवड करून जुलै महिन्यामध्ये tomato चे भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर यासाठी आपल्याला सरीचा अंतर असायला पाहिजे पाच फूट बाय सव्वा फूट. तर हे tomato पीक झाले. शेतकरी मित्र हो, चौथे पीक म्हणजे वरणा म्हणजे वाल लागवड. तर हे वरणा जास्त पीक खर्चिक नाही, आपल्याला हे कमी खर्चामध्ये पीक आपल्याला उत्पन्न मिळवून देतं. आणि शेतकरी मित्र हो, पाचवी पीक म्हणजे हे आपला पाला कोथिंबीर आहे. तर शेतकरी मित्र हो, आता पावसाळी कोथिंबीर करा, जेणेकरून लोकांच्या कोथिंबीरवर आपला रोग येतो किंवा रोग म्हणजे त्यावर जास्त प्रमाणात रोग पडतो म्हणजे करप्या पडतो. तर शेतकरी मित्र हो, त्या करप्यावर तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर नियोजन केलो तर तुमचे शंभर टक्के दीड हजार दोन हजार रुपयाच्या पुढून कोथिंबीर हे मार्केटमध्ये बाजारभावाला भेटेल. तर शेतकरी मित्र हो, या पाच पिकापैकी तुम्ही कोणत्याही एका पिकाची किंवा दोन पिकाची तुम तुमच्या तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पीक करू शकता. तर शेतकरी मित्र हो, हे आपले आजचे जुलै महिन्यामधले पाच पीक याविषयी व्हिडिओ होता. तर शेतकरी मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. भेटत राहूया रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.